हाय सगळ्यांना, भावांना बहिणींना, काय चाललंय? काय झालं का नाही चहा पाणी? हा झाला तसं तुमच्या संगीत चालला इकडं मस्तपैकी आज बेत करणं आणि गडबडी गडबडी घ्यायला लागली बरं का. व्हिडिओ घ्या समजून आता. भावांना बहिणींनो, आज आपल्याला एकदम गावाकडची झनझन चन चन छान छान तुम्हाला मी आज मच्छी करी करून दाखवते बरं का. झाले काय माहिती आहे का, मच्छी आली ती छानपैकी. हा मग मच्छी घेतली दाजीना आणि लय दिवस झालं दाजी चाललं होतं काय मच्छी करी बनव, मच्छी करी बनव, मच्छी करी बनव, मच्छी करी बनव. तर मग आता ही मच्छी करी तुम्हाला दाखवते कशी बनवते मी तर बरं का. इकडं टाकलंय चिकन, या इकडं एक मिनिट बघू शकता. हे इकडं आपलं चिकन आणि ही मच्छी. आता या मच्छीमध्ये काय टाकलंय माहिती आहे का भावांना बहिणींनो, मी हळद थोडं मीठ टाकलंय आणि थांबा, मीठ टाकलं नाही, मीठ टाकायचं ध्यानच नाही राहिलं मला. म्हणजे कसं होईल माहिती आहे का, ती पानचट लागत नाही. मग जेव्हा आपण मच्छी करतो ना तेव्हा पानचट लागत नाही. आणि थोडं अद्रक लसण पेस्ट टाकली होती, कारण की इकडे मी तळून घेतलेत पहिले अद्रक, याच्यात अद्रक लसण कोथिंबीर, थोडं लिंबू आणि थोडा आपला मसाला लाल तिखट जे नाही का मच्छी तळीत आपण त्या मसाला घेतलाय बघा. आणि मी तळवली मच्छी, दाजीने जरा जास्त आणली होती मच्छी त्याच्यामुळं. तर मग काय म्हणलं आता त्याच्यात थोडं दाजी घ्या ना, दाजी चालली तिकडे. दाजी कशी झाली पण फिकी झाली आहे दाजी, तिखट नाही झाली ना?
लय भारी झाली.
तिखट नाही झाली ना? तिखट लागते ना तुम्हाला?
तिखट नाही. हम्म.
चांगली झाली का?
पण तरी एक नंबर झाली.
चांगली झाली ना?
हॉटेलमध्ये काय खावं अशी भारी वाटली.
मजा आहे ना?
हम्म.
वा वा, thank you, thank you so much. तर तळली आहे अशी मस्तपैकी मस्त मच्छी. आणि इकडे थोडी हे केली. आता ही आपण अशी मच्छी कम हे करायची माहिती आहे का, तुम्हाला सांगते कम हे करायची. जेव्हा आपण मच्छी खातात ना मग ती तेव्हा ती पानचट लागत नाही, ढवू म्हणजे अशी फिक्कट फिक्कट नाही लागत. आता आपण जशी मच्छी टाकली समजा ती बिना याची तर ती फिक्कट फिक्कट लागते. त्याच्यामुळं कधी पण आहे ना थोडी मीठ अद्रक लसण लावून तळवायची.
तरी पण अजून बाकी कस्टमर बाकी बरं का, ते कस्टमर काऊन थांबले बाई बघा इकडं खायसाठी.
कस्टमर
मग ते नंबर लागा ना अजून.
काय दाजी, आणि पसारा तर असा पडलाय तुम्ही बघू शकताय.
कस्टमर झाले रे आपले.
आता म्हणता ना की संगीताई काय आहे नाटकाचे, पण भावंड बहिण तुम्हाला पण माहिती आहे मला उठायचा लई येतोय कटाळा. आणि तुम्हाला तर माहिती आहे तर पसारा तुम्ही बघू शकताय सगळं मा इकडून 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 पसारा राहतोय आणि मी मदत राहते. मग काय करू, मला इथे उठायचा कटा, तुम्हाला पण माहिती आहे भावानं बहिणू. आता चला इकडे घेतलंय मी मच्छी, आपलं हे मसाला हे घेतलंय, कांदा लसूण, हे आपला घरचा मसाला, काळा मसाला, धने नाही का सगळं त्याच्यात. आणि हे आहे थोडा मच्छी मसाला, ही हळद आहे. आता हे टाकू तेलामध्ये, 2 पाळ्या मी तेल घेतलंय बघा, त्याच्यामध्ये टाकलं हे. आणि हे आपला आहे मसाला खोबऱ्याचा, त्याच्यात आहे खोबरं, अद्रक, लसूण, थोडा कांदा भाजून घेतलाय बरं का. तर काळ्या मसाल्यातली आज आपण मच्छी करणार आहोत, काळ्या मसाल्यातली रस्सा मच्छी. असं मस्त पैकी आहे ना आपण परतून घेऊ. लय भारी होती बरं का भांडण बहिण ही कढी रस्सा. दाजीचं लय चाललं होतं लय दिवसापासून, हे कर मच्छी कर, मच्छी कर, ते याची रस्सा मच्छी कर म्हणे. मी म्हणलं चला मग आता आज रस्सा मच्छीच करा. थोडी परतीली थोडी आणि थोडी आहे ना थोडी दाजी मच्छी घ्या ना,
बदलली भाऊ.
धरा घे की.
हा, नंतर घेतो मी, राहू. नंतर घेतो.
खाणार नाही बाई, दी म्हणलं ना तर घी म्हणलं ना तर कधीच घेणार नाही, कधीच नाही. असा आता मस्तपैकी आपला थोडा मसाला भाजलेलाच आहे. हे थोडं अद्रक लसूणचं होतं बरं का, म्हणलं टाकून द्यावं त्याच्यात. आता आपल्याला जेवढी कढी लागत ना, म्हणजे जेवढा आपल्याला रस्सा लागत नाही तेवढा टाकायचा भाव आहे की नाही. मीठ नाही, एकच नंबर आपली झालेली आहे कढी, कढीच म्हणते मी, बघू शकता आहे का. हिला उकळी येऊ द्यायचा.
तुम्ही अशी जर ही परतून घेतली ना तर काय होतंय माहिती आहे का, ही वैस नाही होत, वशाट नाही होत ही. खायला एकदम एवढी चवदार लागते ना, लई छान पैकी. त्याच्यामुळे आहे ना मी कधी पण मच्छी करायची असेल ना तर अशी करत असेल, तुम्ही पण अशीच करत जाता. करून बघा एखादा कशी होती कशी नाही ना हो. लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका भावना बहिण. काय या ना तिखट लागलं.
अशी मच्छी झाली पहा. फक्त त्याचे काटे राहतात पुरे चाटून पुसून खाल्ले मी. एकदम एक नंबर. हॉटेलमध्ये नाही खाण्यापेक्षा इथं खाल्ले पुरती. हॉटेलमध्ये नाही खाण्यापेक्षा घरी खाल्ले पुरती म्हणून.
बरं दाजी, आपण जर आपलं
4-5 पीस जास्त भेटतात ना घरी. आणि हॉटेलमध्ये काय 2 पीस देते.
कितीचे? 50-100चे.
हं.
त्या दिवशी आपण गेलो पाहिजे जालन्याला गेलो ते कितीचे भेटले ते? 100चे.
पण किती भारी बनली.
छान म्हणली का?
बापले भारी बनली.
होय.
आता गल्लीमध्ये अर्ध्या गल्लीमध्ये वास गेलाच ना.
म्हणून तर म्हणले. तर आपली मस्तपैकी अशी ग्रेव्ही झालेली आहे तयार, उकळी आलेली आहे. बघू शकताय तुम्ही, खळा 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 उकळी आलेली आहे. आणि आता आपण हे बंद करू गॅस. तर आपण आता केलेलं आहे बंद काय आपलं हे. आणि आता आपण सोडित आहोत मच्छी. हे बघू शकता, इथून दाखवा. हे बघा, अशी मस्तपैकी ही सोडायची, लय भारी होऊन जाते बरं का भावना बहिण. आहा, याला म्हणतात मच्छी कढी. आ आहे का नाही? माया हातची तुम्ही मच्छी कढी खाल्ली ना, हा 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 हा, तुम्ही म्हणता काय संगीत आहे. एकदा हिने खाल्ली होती बघा माया हातची मच्छी कढी. अजून म्हणतोय तो, काय ताई काय भारी मच्छी केली होती तुम्ही, एकच नंबर. आणि आपला अमोल भाऊना चिकन भजे खाल्ले होते भावना बहिण, मायावाले माया मायावाले का चिकन भजे खाल्ले होते माझ्या हातचे. अमोल भाऊ आला होता, अमोल भाऊ, श्री दादा आणि बॉस दादा हे आला होता. तर ते नाही ना चिकन भजे खाल्ले होते. अजून पण म्हणतात काय संगीता ताई तुम्ही काय भारी चिकन भजे केलते. आता आम्ही आलोत ना तर काय करू, डब्यामध्ये घेऊन जाऊ. मी म्हणत असते हा जा या तुम्ही आणि घेऊन जा. तर मी काय बड्या बड्या बाता नाही मारत आहे, बड्या बड्या बाता आणि वडापाव खाता तसं नाही आपल्यावालं.
काही बाया नाही का, काही येऊ का नको, एकच नंबर, एकच नंबर. भावांनो बहिणींनो, काही ढेकळं नाहीये पण एकच नंबर. दारात शिकू नका ए.
अरे बाहेर येऊ तू.
लय दारात शिकायची सवय आहे राजाला.
नाही.
तुम्ही म्हणता ना अंधश्रद्धा मानती. बरं चला, नक्कीच लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका भावांनो. तुम्ही कशी करताय सांगा मला. अशी केली आहे मी मच्छी करी छानपैकी झणझण चमचम छाम छाम आणि खावा वरतून. हा हा, बाजरीच्या भाकरीसोबत नाही तर तांदळाच्या भाकरीसोबत नाही तर ज्वारीच्या भाकरीसोबत भातासोबत. हा हा हा, चपाती पण असली तर जमत, एकच नंबर. सगळ्यासोबत खाऊ शकता तुम्ही. निस्ती वरपायची, एक नंबर लागते. चला मग. लय मस्त वास यायला लागला. खाते आता.